हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवत आहे बांगडा फ्राय. बांगड्याला मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याला कोकमाचा आगळ आणि मीठ लावलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात मी कोथिंबीर आणि लसूण घेऊन त्यांची दरदरी पेस्ट केली आहे. मग त्या बांगड्यांना लावलेल्या सुटलेल्या पाण्यात ती कोथिंबीरची पेस्ट, हळद, मसाला, हिंग, धना पावडर असं घालून मी व्यवस्थित मिक्स करून बांगड्यांच्या चिरांमध्ये व्यवस्थित भरून घेणार आहे. तुम्ही बघालच, व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं आणि ते आता मी बांगड्यांच्या व्यवस्थित कोटिंग करणार बांगड्यांना. आणि आपल्याला 15-20 मिनटं, जर तुमच्याकडे अर्धा तास असेल तर अर्धा तास मुरवत ठेवायचा, म्हणजे ते पूर्ण व्यवस्थित होतं. मग तांदळाचं पीठ, त्यात थोडासा रवा, मसाला आणि हळद घेतलेला आहे. तिखट जास्त नाही बनवत, कारण माझा छोटा मुलगा खातो. मग एका फिश तळायच्या पॅनमध्ये मी तेल आणि लसूण घालून बांगड्याला व्यवस्थित त्या पिठाचं कोटिंग करून घेते. एका हाताने व्हिडिओ करणं आणि एका हाताने काम करणं ते थोडंसं वाकडे तिकडे व्हिडिओ बनतात, तुम्ही बघालच. आणि व्यवस्थित दोन्ही साईडीने फ्राय करून घेणार आहे. बघालच, तिन्ही बांगड्यांना मी व्यवस्थित लावून घेतले. हे मला ना बांगडे 100ला 3 दिले होते, चांगले मोठे होते, तुम्ही बघालच. आणि त्या ह्याच्यात बांगड्यांमध्ये गाभोळी पण होती, तर मी ती बाजूला फ्राय केली होती, बाजूलाच ठेवलेली होती. आणि ते मी व्यवस्थित मीडियम फ्लेमवर आणि नंतर हाय फ्लेमवर थोडेसे फ्राय करून घेतले. थोडेसे म्हणजे काय जास्तच करपले ते, पण ते जरासे कुरकुरीत होण्यासाठी केलं. पण डार्क ब्राऊन झालेले, तुम्हाला ब्लॅक दिसत असेल व्हिडिओवर, कारण अंधार आहे ना त्यासाठी. तर तुम्ही बघायला, तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा.